नमस्कार. मी माझी एक कविता करते, त्याचं नाव आहे आनंद. आनंदच आनंद, आनंदच आनंद, नजर जाईल तेथे आनंदच आनंद. आनंद शृंगारलेल्या नटलेल्या लावणीच्या अदाकारीत आहे, स्वरांनी सजलेल्या सप्तसुरांच्या मैफलीत आहे, भक्तीत रंगलेल्या टाळ मृदुंगाच्या जयघोषात आहे आनंद, तालावर थिरकणाऱ्या मायकेल जॅक्सनच्या जल्लोषातही आहे आनंद. आनंद चिमुकल्या बाळाच्या निरागस डोळ्यात आहे. आनंद चिमुकल्या बाळाच्या निरागस डोळ्यात आहे. मायेने ओथंबलेल्या आजीच्या खरखरीत स्पर्शात आहे. नववधूच्या मेहंदीने रंगलेल्या हातातील कंकणांच्या नादात आहे. पाठीवर हात ठेवून लढ म्हणणाऱ्या बाबांच्या करारी स्वभावात आहे आनंद. आनंद मुलांच्या यशाने डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूत आहे. कोरोनाग्रस्त रुग्णांची सेवा करणाऱ्या डॉक्टरांच्या रूपात आहे. संकटग्रस्त महिलेला आधार देणाऱ्या खऱ्या स्पर्शात आहे. विरहानंतर लाभलेल्या प्रियकराच्या अलगद मिठीत आहे आनंद. आनंद वर्षाकालीन गडगडणाऱ्या काळ्या मेघात आहे. तृप्ततेने नाचणाऱ्या मोराच्या विविध रंगी पिसाऱ्यात आहे. सृजनाच्या जाणीवेने सृजनाच्या जाणीवेने डोलणाऱ्या कोवळ्या तृणांकुरात आहे आनंद. सावलीचा वर्षाव करणाऱ्या प्रचंड वृक्षात आहे आनंद. आनंद खरं पाहता आनंद खरं पाहता माणसाच्या मनातच आहे. आनंद खरं पाहता माणसाच्या मनातच आहे, जो प्रतिबिंबाच्या रूपाने सर्व विश्वात सामावलेला आहे. जो प्रतिबिंबाच्या रूपाने सर्व विश्वात सामावलेला आहे. धन्यवाद.
आनंद मंचावर देखील आहे.
माननीय मोभा चव्हाण सर यांना मी नम्र विनंती करते, आपण माननीय रजनी घोरपडे मॅडम यांचा सन्मान करावा.